नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Sawantanchi Duniya आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण निघालेलो आहोत गावासाठी आणि प्रवास बघू शकता माझी तयारी एक मिनटं तुम्हाला दाखवतो एकदम प्रॉपरली. तर असं मी पूर्ण तयार झालेलो आहे जायसाठी. बॅग अक्षरशः फुल भरलेली आहे, कारण का बॅगेमध्ये मला जागाच नाही राहिली ठेवायला सामान, म्हणून हे नाईलाजाने घ्यावं लागलं आहे. एकदम शो शायनिंग गेम प्ले केलेला आहे आपण. तर आता आपण जाणार आहोत. आता वाजलेले आहेत दहा, माझी बारा वीसची गाडी आहे सावंतवाडी स्पेशल. स्पेशल ट्रेनची आपण तिकीट काढलेली होती, कारण का बाकी तर आपल्याला नॉर्मल तिकीट भेटणारच नाही. ओका विका त्या का भोगा पडलेत त्या तिकिटाचा आपल्याला काय भेट भेटणार नाही बाबा. तर आपण प्रयत्नशील परमेश्वरांनी एकदम व्यवस्थितरित्या आपण आठ वाजता उठून दोन महिन्यापूर्वीच तिकीट काढून घेतलेल्या होत्या, ऑफिसमधून सुट्टी घेतलेली आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. फक्त आता जर्नी माझी जाण्याची आहे. व्यवस्थितरित्या मी कणकवली कुंभोडे हे माझं गाव आहे, तर मी व्यवस्थित जातो की नाही हे तुम्हाला दाखवण्याचा हा माझा प्रयत्न आणि बघूया कसा प्रवास होतो तो. आता जस्ट निघणार होतो, आंघोळ वगैरे केली आणि पाऊस सुरू झाला. पावसाने केला कल्लोळ आणि आता काय माहिती, फक्त पुढे पाऊस नको भेटायला. दादर स्टेशनवरनं गाडी आहे, तर दादर स्टेशनला गेल्यानंतरला व्यवस्थितरित्या मी आता पोचतो पहिला तिकडे आणि मग तुम्हाला भेटतो. इज्जत. मित्रांनो, ही गर्दी बघू शकता, अतिशय सगळे जे चाकरमाने आहेत ते आपल्या गावी निघालेले आहेत सुंदर अशा पद्धतीने. आपली ट्रेन बारा वीस बारा वीसचे मी आलेलो आहे प्लॅटफॉर्मवरती आणि गर्दी बघू शकता एकदम प्रॉपरली झालेली आहे. मित्रांनो, आपली ट्रेन आलेली आहे, बघू शकता इथे C S M T Sawantwadi express आगमन करताना. टडन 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 टडन. आपला एस नाईन कोच आहे थर्टी टूमध्ये. मी आता सीट सिटिंग करतो आणि तुम्हाला भेटतो.
The next day.
तर मित्रांनो, सकाळ झालेली आहे, गाडी आपली रत्नागिरीला आलेली आहे. ही कोणती गाडी लागली ही माहिती नाही कोणती गाडी आहे. तर मी पूर्ण झोपलेलो होतो आणि पब्लिक उतरत आता इथे. तर मित्रांनो, मी आता तयार झालेलो आहे जायसाठी, म्हणजे म्हणजे आपलं जे कणकवली स्थानक आहे, बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, आपलं कणकवली स्टेशन आलेलं आहे, बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपलं प्रस्थान झालेलं आहे एकदम व्यवस्थितरित्या आपण उतरलेलो आहोत. आता इथून आपल्याला बस पकडून, बस नाही ऑटो पकडून जायचं आहे कनेडीला. कनेडीवरून मग आपल्याला कुंभवडे गावठणवाडी इथे जायचं. तर पूर्ण ॲक्टिव्ह ॲक्टर्ड आहे. आणि हे स्टेशन आपलं जे नवीन बनवलं आहे, एकदम एअरपोर्टवाला वाईब भारी. कणकवलीचं नवीन रेल्वे स्टेशन आहे. कोकण रेल्वेचा गणेशोत्सवाचा प्रोग्राम. असं काहीसं आपलं कणकवलीचं नवीन रेल्वे स्टेशन. इथे सगळे आता जे आपल्या ट्रेनमधून उतरलेले पब्लिक सगळे इथे आलेले आहे. आणि इथे पोरं खेळतात बघा इथे मस्तपैकी. जे गार्डन बनवलं आहे त्याचा लाभ घेत आहेत. आणि डॉगेश भाऊ, डॉगेश भाऊ ऑन the top, गिंग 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 घाबरतोय, भीता भीता माझा. आणि इथे आपल्याला बैल दिसतंय, हो शकतो एकदम प्रॉपरली सगळं. आता मी जात आहे आपला कणकवलीचा ब्रिजच्या इथे, बस स्टॉपच्या इथे, कारण का आपल्याला तिथूनच भेटणार आहे ऑटो. तर ऑटो वगैरे पकडून आपण जाणार आहोत कण कनेडीला. कनेडीला गेल्यानंतर आपण कुंभोड्याला जायचं. तर आता निघतो मित्रांनो. तुम्हाला मी हे दाखवायसाठी इथे परत कॅमेरा ऑन केला. तुम्हाला हे जे रोड दिसतात ना, रोडवरती गर्दी दिसते का जरा तरी? बघा पूर्ण रोड खाली आहे. रोड खाली काय आहेत माहिती आहे? कारण रिझन आहे सगळ्यांच्या घरोघरी बाप्पा आले आहेत आणि सगळे आपापल्या घरी आहेत. कणकवली स्टेशनपासून पूर्ण फक्त ऑटोवाले आहेत, ते पण ऑटोवाले पण खूप कमी आहेत, खूप कमी प्रमाणात ऑटोवाले आहेत. कारण का मी गणपतीच्या दिवशी आलेलो आहे. रात्री आपली ट्रेन होती सव्वीसला, आपली ट्रेन होती बारा वीसची आणि मी उतरलो आता सत्तावीसला किती वाजता, सव्वा दोन झालेले आहेत, सव्वा दोनला पोचलो आहे. प्रॉपर सव्वा चौदा तासांचा प्रवास आपण पार पाडलेला आहे. त्यानंतरला मी कुठे जाऊन आपल्या डेस्टिनेशनवरती पोचलेलो आहे. I love Kankavli ह्या बोर्डचा प्रॉपरली फोटो काढलेला आहे थंबनेलसाठी आणि आपण आलेलो आहोत. तर हे सांगायचं होतं की ट्रेनमध्ये मला जास्त काय शूट नाही करायला भेटलं, कारण का रात्र होती, रात्रीचं काय शूट करणार, एकदम अंधारात, फुल अंधारवाला गेम प्ले थोडंसं करायचा प्रयत्न केला पण अंधार जास्त होता तर काय केलं नाही. बोललो जाऊन दे, सकाळी आपण सगळं दाखवू प्रॉपरली. आता सगळे पब्लिक ना असे माझ्याकडे बघतायत ना की काहीतरी हाय काय कोण इलो, हे ट्रायपॉड विपॉड घेऊन हातात काय तो दांडो घेऊन फिरता मिरावता असे म्हणतात. तर काय बोलायचं भाई, करायला लागतं आपल्याला, थोड्या मेमरीज बनवायच्यात. कारण का मी खूप वर्षांनी गावाला आलो आहे गणपतीसाठी स्पेशली. गण बाकी तर असा येत असतो, गणपतीला कधी आलो नव्हतो, खूप वर्षांनी आलो आहे गणपतीला खरोखर. तर मेमरीजसाठी आणि एक आठवण राहील की यूट्यूबवरती कशा आठवणी जमा राहतात, आपण मोबाईलमध्ये ठेवतो व्हिडिओ काढून आणि नंतरला त्या डिलीट होतात, आपल्या मेमरीज आपल्याकडे राहत नाहीत. तर पूर्ण फॅमिली चोवीस तारीखलाच गेलेली होती गाव, म्हणजे गावावरनं मुंबईवरनं गावाला आलेली होती. मी एकटा घरी होतो. मी सव्वीसला बसलो, सत्तावीसला सकाळी पोचलेलो आहे. आता घरी जाणार आणि नंतरला तुम्हाला मी आजचा आमचा घरातला जो घरी आम आपला गणपती असतो तो मी गणेशोत्सव आपला कसा साजरा होतो तोही कोकणातला मी आपल्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करणार. मला माहिती आहे अनेक चॅनल्स आहेत जिथे तुम्हाला बघायला भेटेल, पण मी माझ्या वेने काहीतरी दाखवायचा प्रयत्न करेन. तर तुम्हाला कसं वाटेल ते मला नक्की सांगा आणि प्रेम द्या. इज्जत. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण कनेडीला आलेलो आहोत. बस कशी तरी भेटली आणि कनेडीपर्यंत आलो. कनेडीला आता काका घ्यायला आले. तर ही बाजारपेठ आहे, बघू शकता.
गणपती आमची बाजारपेठ आहे. आज गणपती असल्यामुळे आता संध्याकाळचे बंद आहे.
हा गणपती असल्यामुळे आज बंद आहे थोडी बाजारपेठ, कारण का सगळ्यांच्या घरोघरी गणपती असतात, तर लोक ना पॉसिबल नाही होत बाहेर आपला व्यवसाय करायला.
नाहीतर हा गणपती हा
आणि रिक्षा वगैरे पण सगळं प्रायव्हेट बंद होतं, जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं. आणि बससुद्धा लेट होत्या. मला कशी तरी कनेडीपर्यंत तरी बस भेटली म्हणून मी इथपर्यंत येऊ शकलो. आणि आता पुढे काका आले, तर पाऊस अचानक सुरू झाला आणि अशी कनेडीची बाजारपेठ. आणि आम्ही फुल रेनकोट वगैरे घालून प्रॉपरली थांबाय गाडीला जाऊन दे, ठीक आहे, रेनकोट वगैरे घालून एकदम प्रॉपरली जात आहोत आमच्या घरी. तुम्हाला मी पावसातून नजारे दाखवायचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, ही जी तुम्हाला नदी दिसते, थोडी ब्लर दिसत असेल, ही जी नदी आहे या नदीला, ही कुंबोड्याची नदी आहे, या नदीला मल्हार नदी असं ओळखलं जातं या नावाने. तर नदीला पाणी बघू शकता, अतिशय वेगाने, कारण का पाऊस सुरू आहे आणि नदीमध्ये जाऊ नाही शकत, लेवल पाण्याचे जास्त असतं आणि वाहतं पाणी आहे ते, तर रिस्क नाही घेऊ शकत.